नमस्कार, महाशिवरात्रीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आज आपण शंभूचे सुंदर असे भजन सादर करीत आहोत. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला मात्र अजिबात विसरू नका.
भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरजा नवरी नटली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, आले वराडी कोण कोण. नाचत आले अवधूत अंगी भस्म ते लावून, अंगी भस्म ते लावून. अशी वराडी पाहून मंडळी भयभीत झाली. अशी वराडी पाहून मंडळी भयभीत झाली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराड कोण कोण, आले वराडी कोण कोण. डोलत आले ग नंदी भोलेनाथाला बसवून, भोलेनाथाला बसवून. सर्पानंदीला पाहून गिरजा मनात हसली. सर्पानंदीला पाहून गिरजा मनात हसली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला हो आले वराडी कोण कोण, आले वराड कोण कोण. सारे आले हो देवगण धरती पृथ्वी आकाश, धरती पृथ्वी आकाश. असं लगन सोहळा गिरिजा धन्य ती मावली. असं लगन सोहळा गिरिजा धन्य ती मावली. नवरी नटली तू डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. भोलेनाथाच्या लग्नाला गिरिजा नवरी नटली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. नवरी नटली डमरू तुतारी वाजली. धन्यवाद.